द्वारकानगर येथे सर्व रोग तपासणी शिबिर, 250 रुग्णांनी घेतला लाभ, 18 रक्त संकलन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता सर आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धुमाळ मॅडम यांच्या नियोजनानुसार स्वस्थ नारी सशक्त परिवार केंद्र शासन उपक्रमांतर्गत द्वारका नगर आयुष्मान आरोग्य केंद्र क्रमांक 8 येथे आज रोजी सर्व रोग तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सहभाग लाभला. तपासणीसाठी डॉक्टर उत्कर्ष भोसले, श्री डॉक्टर सोनिया पडिया स्त्री रोग तज्ज्ञ, डॉक्टर अनिल कुलकर्णी नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर कल्लोरे हॉस्पिटल टीम नेत्र तपासणी, डॉक्टर जाधव मॅडम दंतरोग तज्ज्ञ, doctor Aswar public and social medicine, doctor Dorkar madam व त्यांची क्षयरोग टीम, वसंतदादा ब्लड बँक टीम तसेच त्वचारोग व औषध तज्ज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी माजी नगरसेविका श्रीमती शांता जाधव, श्रीमती अनिता वनखंडे आणि श्री व सौ शेठजी मोहिते हे उपस्थित होते. शिबिरात स्त्रिया व त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्यात आली. रक्त तपासणी, छातीचा एक्सरे, रक्तदाब तपासणी यांसह आयुष्यमान कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या शिबिराचा एकूण 250 रुग्णांनी लाभ घेतला. त्यापैकी 18 रक्तदान संकलन करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. स्थानिक नागरिकांनी या शिबिराचे स्वागत करून अशा प्रकारची आरोग्य तपासणी शिबिरे नियमित घेण्याची मागणी केली.
नमस्कार. आज सांगली मिरज कुपवाड महापालिका तर्फे स्वस्थ नारी सशक्त सशक्त नारी अभियान आज इथे सुरू केलेलं आहे द्वारकानगरमध्ये. तर आज इथं महिलांची तपासणी, आरोग्य तपासणी होते, रक्त तपासणी, त्याचबरोबर नेत्र तपासणी, परत कान, नाक, घसा ह्याची पण तपासणी या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर किशोरवयीन ज्या मुली आहेत त्यांची इथं तपासणी केलेली आहे. त्याचबरोबर इथं आयुष्यमान कार्ड वगैरे हे पण काढले जात आहेत. तर हे आपले केंद्र सरकारने सुचवलेल्या सूचनेनुसार आपण आज या ठिकाणी हे आरोग्य महिलांसाठी आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. तरी याचा सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा, कारण घरातली करती महिला जर सशक्त असेल तर पूर्ण कुटुंब आरोग्यामध्ये निरोगी राहतं, कारण तिच्यावरतीच पूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते. तर घरातली महिला जर सशक्त नसेल तर पूर्ण कुटुंब कोलमडलं जातं. तर या ठिकाणी सर्व महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि याचा जो इथं आज आपल्या महिलांसाठी जो आज हा उपक्रम राबवलेला आहे, तर याचा सर्वांनी लाभ करून घ्यावा. आज या ठिकाणी आमच्या धुमाळ मॅडम असतील आणि बरेच डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर आणि त्यांची टीम सर्व इथं आलेले आहेत. तर त्याची हे तपासणी करून घ्यावी. आज इथं शेट्टी मोहिते मॅडम आलेले आहेत, शांतताई जाधव मॅडम आलेले आहेत. आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी इथं आज त्यांनी निमंत्रण केलं, त्यामुळे त्यांचं सर्वांचं धुमाळ मॅडम आणि सर्व स्टाफ त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानेन.